नमस्कार, मी Surekha Namdas आणखी एका व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मस्त बघा आता दुपारचे 12:30 वाजलेत आणि इकडे ह्यांचा कसा आराम चाललाय बघितला का. आणि काय म्हणतोय तुमच्याकडे पाऊस पाणी कसं काय चाललंय? हो का, आमच्याकडे आत्ताच जस्ट उघडलाय पाऊस आणि सकाळपासून पाऊस चालू होता, 10 वाजल्यापासून जवळपास 2 ते 2.5 तास पाऊस येत होता. आत्ता पाऊस थांबलाय आणि आता चाललंय आमचं रानात काम. आता पाईपाचा पचरावत्यात आहे बघा, तरी पण दोडक्याचं टीजिंग करायचं चाललंय आणि ह्यांचं इकडं आराम चाललाय. पावसाच्या आधी वैरण आणली, पहिली कुट्टी करून ठेवली, तर संध्याकाळची तयारी नाही तर मग लय अपदा होती, उपाशीच राहावं लागतंय. मग ह्यांना उपाशी ठेवावं लागतंय, पण उपाशी आपण ठेवू का, कसं नाही कसं त्यांच्या पोटात घालूच, खायला घालूच की त्यांना, आहे का नाही. तर कसे बसले ते बघितलं कसा आराम चाललाय. तर चला आता रानात जाऊ, तुम्हाला दाखवते कसलं पायगाचा गच राहत्यात, पण तरी दोडक्याचं टीजिंग चाललंय, कारण आता दोडका बांधायच्या पुढं चाललाय. बघा इकडं कुटी करून झाकून ठेवली या मकवान आणून, आणि तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवते आता रानात जाताना बघा कसं चिखल चिखल झालाय, तसल्यात वैरण आणून कुटी करून ठेवली. <laughs> हे बघा, हे बघा सगळं जिकडं बघ, हे बघा सारा चिखलच आहे. तर आपल्याला एका दादांची कमेंट होती बरं का, तर म्हणजे आपण गाय कितीला आणली ती, पण विषय असा झाला की गाई आपण म्हणजे तिची किंमत नाही बरं का ठरवलेली, डायरेक्ट म्हणजे ती नेली या पहिलीवाली आपली आणि दुसरी दिली. म्हणजे पहिली म्हणजे मागच्या 15 दिवसापूर्वी आणलेली आपण, तिला दगडी झालेली, तिच्या बदलावरच आणली आणि ती दिली ती आपल्याला 75,000ला. मग आता हीच म्हणजे त्यातच धरलं का अजून फिक्स नाही, तर आज आपण दुसरी गाय आणाय गेल्यावर तिथे गेल्यावर कळणच. आणि जर आज गाय आणायची ठरली आणि आणली तर नक्कीच तुम्हाला म्हणजे तिथं जाऊनच व्हिडिओ बनवून दाखवीनच. आणि तशीच एक कमेंट अशी पण आहे, आपलं गाव कुठलं, तर गाव मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पण सांगितलंय बरं का. आमचं गाव आहे शेळगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आणि आपला गोटा जे आहे ते शेळगावपासून 2 किलोमीटरवर आपण रानात राहतो. तर नक्की कुणाला यायचं असेल ना तर या आपल्या गोट्यावरती, तर तुम्हाला पण बघायला भेटेन. आणि तुम्हाला दाखवते आता समोरच्या कॅमेऱ्याने हो का इकडं कसं चाललंय हे बघा. आणि हा आहे आपला दोडका, तेव्हा का दोडक्याचं वेल किती लांबल्यात, म्हणजे जसा ही 2 दिवस झालं पाऊस चालू आहे का नाही तसं तर ह्याचं वेल नाही एवढं पळायला लागल्यात आहे, फार बांधायच्या पुढं चाललाय आता, हा सगळं आपदा होणार आहे. आणि हो का चिखलात चाललंय टीजिंग, पाऊस चालू झाला की घरी जाऊन बसायचं, पाऊस उघडला की टीजिंग करायला यायचं आहे का नाही.
नाही घालतो एक दे सर तू.
मी की उपसून नाही तर असं करा, नाही तर चिखलात मी की उपसून यायच्या.
ए थांब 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 नाही थांब सर ना
गेला पाहिला का शेंडा गेला.
शेंड्या पाय शेंड्या काय ते आता शेंडा लांबल्यात लय म्हणल्यावर काय करायचं.
उचलतोय बह्याची मधला दाब.
नाही ना उचलू द्या.
बाकीचं बघतो मी काय काय करायचं.
मला नाही तर वाटत हे आपल्या ह्याच्या लोखंडाच्या मेका टिकत्याल म्हणून.
ह्याच्यावर आणखी एक आयडिया करायची आहे.
काय आयडिया करता?
ह्याच्यावर पोती भरायची, पोती ज्वारीची, नाही ह्याच्यावर आणून टाकायची.
हां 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 ज्वारी पण उगवून आली पाहिजे मग. हा
बघा बस.
हो, इथं खायची पंचायत आहे. ज्वारी ज्वारी भेटते का आता खायला?
हा कुठं
हा
बंडल आणता ताराचा, ताराचा बंडल आणखी पोरा.
ही नाही चाल, ही नाही काय पण
तिथं काय, तिथं नाही ते बंडल.
हे आहे की कवा पूर्ण टीजिंग व्हायचं आणि कधी हे करायचं. बांधायला तर 2-3 दिवस जाणार आहेत आता
तिकडे जा, तिकडे तिकडे जायचंय. तार बांधायची ह्याला खुटीला आणि सोडत यायची.
वेलातनं हे करून.
पडायला बघले सोड.
नाही तर आहे की रे, इथं जागा आहे की इथं कुठे लांबल्या ते आता
इकडून तिकडे
सोडायची का?
एका साईडला गेल्या तर ही काय एका
तिकडून चाल,
हा
साईडलाच वेल लांबल्यात.
तिकडून घ्यायचं का
याला उपटून जायचं तर दुसरं काय नाही. तार दुखते मी ठोकी
ते ही ठोकावं लागेल मग. हा बाई, हे बरं
मेक ठोका, मेक ठोका,
धराय वहीन तुम्ही जावं आता
मेक ठोकाची.
वहीन टाकून आपण जावं
म्हणजे
नाही तुम्हाला काय होत नाही.
तर बैला हो का असा म्हणजे चिखलात चाललंय काम.
मला काय होत नाही,
तुमचं बोजा नाही.
आणि वेल तर बघा ना कसलं लांबल्यात आहे, कारण आता ही बांधायच्या पुढं चाललंय. हो का केवढं लांब लांबल्यात आहे. तर आता आज्यात असं तारावर जाईल,
आज जाते धार पडते ती कशाला मग?
आज्यात तारावर जातोय.
आज जात असतं धार पडले ती का माणसं?
काय काय
आज जात असतं तर माणसं धार पडले ती काही
नवा ही ताराला म्हणा आता आज्यात तारावर चढवलं की बरं जातय ना.
ताराला जाते. हा
मग धरपडा मग आता ती बांधल्याशिवाय राहणार आहे का?
जावा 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 वहिनी का नका.
हे मुद्दाम करतय मला.
नाही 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 करत नाही, गळ्याच्या नाही.
धर तिकडे.
जावा तुम्ही जर जावा सणा सणा जावा फक्त.
रवतय म्हणून मला लावतय. जा की पाय उचलून काय
वरली वरली कुठे तो पोरा
पाय उचलाय, पाय तिथल्या वर
हाय तिथं
ती बघा, ते तिला बघा, ते ती तिथं तिला आहे ती काढ तेवढा मेंढा काढ मेंढा.
ती मेंढ्या काढून.
जाऊ द्या जाऊ द्या वहिनी पळते आता.
तिडा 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 इथं तिडा पडलाय.
ए मधनं चालतो ती डसाळलंय मी खांग त्याच्यावरून चाल.
हा तिला काढ काढ
लय रवत या कसलं
जा दोघं पाय उचलून सणा सणा.
सणा सणा जावा लवकर.
का दोडका कसा झालाय बघितला का, कसं पसरलाय सगळा.
हम्म
आजच्या दिवसात होईल का सगळं टीजिंग?
हा
आजच्या दिवसात होईल टीजिंग?
काय होईल ते होईल.
टीजिंग करून मग बांधून झालं पाहिजे आज,
हा
नाहीतर पाऊसला रोजच या लागल्यावर मग ही वेल जातील की होऊन.
ए थांबा रे थांबा वहिनी थांबा.
टोक्याचा शेंडा मोडला, पाय दिला काय त्या बहीण त्याच्यावर?
कशा मगाशी जाऊ द्या.
याला शेंड्यावर पाय देऊ नका, शेंड मोडून जाते ते मग.
मधनं चाले, मधनं चाल, अजिबात खाल नाही
रवताय लय आता इकडं तर लय पुढं रवण, इकडं तर जरा हीच आहे ना.
पण
हा
काय सुकतंय तर वर मागणं भरलं आबाळ, हो का आबाळ कसलं भरलंय हो का. हे
थांबे, थांबा थांबा.
कसला आबाळ भरलंय वाटतंय का असं? होय.
आबाळ भरलेलं का?
हा, येईल वाटतंय का अजून?
पाऊस होय.
हा.
नाही का वर नाही शूटिंग काढायला आल्या म्हणजे JCB बोलवावं लागेल. वडा तुम्ही तार.
जावा जावा जावा.
JCB बोलवावं लागेल, तुम्ही वडा. त्यांना नका बोलू.
वडा वडा वडा.
अरे वरण चालय बाळा.
कडन चालू नको. हा.
हा त्याच्यावर राहू.
नाही रवतय त्यांना म्हणून उपयोगच नाही.
ए तांद्या रे, तांद्या तांद्या तारायला. आणि थांबा जरा आता दोघं बी.
नाही तार पुढं
जोड जोड दे, जोड जोड.
जोड द्यावा लागेल, नाही तार पुढं.
मावशी तारायची.
काय इथलं
तेवढी नाही तार पुरायची का पुरत?
नाही पुरत ग, अजून लय पुढं, लय लांब राहिलंय पुढं.
जमाय जमा त्याला जॉईंट देऊन दे.
अगं पण हे आता असं जर तिडा टाकला आणि परत जर ती तिडा निसटला तर काय करणार?
कोण कोण काय करणार? तिकडे निसटते का?
मग काय जातोय की निसटून.
तिकडे ते येडी माणसं आहे ते.
काल तो का भोपळ्याची एक चारी पडली होती.
भोपळ्याची येडी माणसं होती ती भोपळ्याची. तुम्ही काय आम्हाला बी येडं केलं का?
भोपळ्याची चार पडली होती काल. माळ होत,
तुमचं माळ होतं का?
बाईचं माळ होत व.
नामदादा
आणि ते पितूर जेवायचा घालारच राहिला, पण तिनं ती पहिली चारी उभा केली का तर सडन जाग्या म्हणून. तर कसं चाललंय बघितलं का पावसात काम तुमची चालल्यात कशी काम? हे बघ कसं रवतंय, कचा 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 असल्यात चाललंय का नाही टीजिंग बांधाय.
दादा म्हणला
हवा पाणीच
ए वडा.
ए चल ए, चल दादा म्हणलं.
वडा पटापटा. तर का असलं असल्यात चाललंय आता काम. तर तुमच्याकडे चाललाय का असा पाऊस आलाय का, अशी कामं चालल्यात का नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण शेतकऱ्याची कामं पाऊस आला काय झालं तरी चिखलाच्या औंधाण्यात का व्हायना पण कशी तरी धरपडते ते करते तीच कामं, बरोबर का नाही?
हो हो.
का तर आता ही एवढं पीक आलंय, ह्याला जर नाही तारव लवकर चढवलं तर पावसाने येईल खाली नासून जाते ना, सडून जाते ना. औषध मारा येईना काय होईना आणि खुरपलं की हो का महाग आता लागला असं चिटकाय.
ए बांधा त्या तिथे बघा पुरती का?
लांब आहे अजून. आता हो का संगच लावलेलं आहे.
हो हो.
तर ह्या कोंड्यातलं वेल चांगलं लांबल्यात आणि हो का हिकडच्या कोंड्यातलं तुम्हाला दाखवती. हिकडच्या कोंड्यात एवढं नाहीत वेल लांबलं. हो का इकडं थोडं बारीकच आहे. हे का झाला पाऊस चालू. हे बघा
ए बांधा त्याला. ए वैशू पलीकडे की जरा मेका कडेवर घे.
पाऊस चालू झाला उरका. पाऊस काय आज काम करून देत नाही.
काय काय
ती चालली भोपळा तोडायला. झालाय बघा, झाली सुरुवातच झाली पावसाला. पाऊस काय आज का हे करून देत नाही, टीजिंग करून देत नाही, <laughs> रोप बांधून देत नाही का नाही, झाडं बांधून देत नाही. तर कुठं कुठं किती किती पाऊस चाललाय ना नक्की मला कमेंटमध्ये सांगा का. आमच्याकडे तर सुरुवात झाली म्हणजे काल परवा संध्याकाळी, काल आज चालूच आहे बघा. हा का काल बी 10-11 वाजेपर्यंत होता, पण आज तर दिवसभरात चालू आहे. काही गटाचं धुणं धाणं काढून देत नाही वाटतंय, है का नाही? होय भाऊ, पाऊस म्हणलं गटाचं धुणं धाणं काढून देईन का?
काय नाही नाही.
द्यायचंच नाही होय मग गट.